मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तो खूप छान आणि सुंदर इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग तुमचा वेळ जास्त न घेता आपण सुरुवात करूया आपल्या छान अशा सुंदर अशा व्हिडिओला. तर बघा, डिजिटल मार्केटिंग डिजिटल मार्केटिंग हा एक आपल्या बिझनेसचा विशेष पार्ट झालेला आहे आणि ते डिजिटल येणं हे प्रत्येकाला गरजेचं आहे, कारण बाहेर एजन्सीवाले खूप सारे पैसे घेतात आणि आपण जर त्यांना आपला बिझनेस जर आपण स्वतः रन केला, स्वतः ग्रो केला तर आपले कुठेतरी बाहेर जे जाणारे डिजिटलचे पैसे आहेत ते नक्की वाचतील. तर डिजिटल म्हणजे काय, डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय, डिजिटल मार्केटिंग का करावं, डिजिटल मार्केटिंगमुळे काय काय फायदे होतात, तर हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर डिजिटल मार्केटिंग म्हणजे हा एक सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे जे इंस्टाग्राम, फेसबुक, गुगल अशा प्रकारे जे काही हे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत ना, तर त्याला म्हणतात डिजिटल मार्केटिंग. त्याच्यावरती कुठेतरी आपली ॲडव्हर्टाईज रन करायची. रन करायची म्हणजे असं नाही की कुठेतरी आपला कुठल्या तरी ग्रुपला, व्हॉट्सअपला कुणाला तरी त्रास होईल आपल्या मेसेजपासून, असं त्यांना मेसेज पाठवायचा, आमचं प्रोडक्ट घ्या, आमची सेल सर्व्हिस करा, तर हे सगळं बंद करा. हे आपल्याला नाही करायचं. आपल्याला कुठंतरी स्वतःचं जे मेन प्रोडक्ट आहे, जे मेन मार्केटिंग आहे, मग ते कशाचंही असू, ते मार्केटिंग कुठंतरी बिझनेसमध्ये आपल्याला काढायचं आहे. तर मग ते कशा प्रकारे आपण काढणार, ते मार्केटिंग कशा प्रकारे करणार, तर आपण काय करतो, स्पॉन्सर ॲड करतो. जे काय असतं स्पॉन्सर ॲड, शंभर रुपये पर डे, दीडशे रुपये, दोनशे रुपये पर डे भरून ते ॲडव्हर्टाईज करायची. आणि त्या ॲडव्हर्टाईजमधून काय होतं, आता सपोज शंभर रुपये आपण पर डे इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअप हे तिन्ही लिंक असतं, तिन्ही ठिकाणी जर आपण भरलं तर ते मिनिमम पाच ते सहा हजार लोकांपर्यंत जातं. ती लोक, तुम्ही म्हणाला आपण फेसबुकला जर गेलो तर तिकडे पब्लिक ग्रुपमध्ये दहा दहा वीस वीस हजार लोक असतात आणि मग त्यांच्यापर्यंत तेवढे ॲडव्हर्टाईज जाते की मग आपल्या शंभर रुपयाची गरज काय. पण तसं नसतं मित्रांनो. त्याचा विषय असा आहे की ही जी शंभर रुपये आपण स्पॉन्सरसाठी भरतो ना, तर ते खास आपले जे लोक, आता सपोज तुमचं डिजिटल मार्केटिंग आहे, तुमचं प्रोडक्ट आहे, जर जे प्रोडक्ट सेल करता त्या प्रोडक्ट रिलेटेड लोक तिथं टार्गेट केलेले असतात आणि तीच लोक आपल्याकडे येतात आणि तीच लोक आपल्याकडे कन्फर्म होतात. तर असंच असतं. मग ती जी लोक आपण टार्गेट करतो तर ती ती लोक टार्गेट केल्याच्या नंतर जे आपले शंभर रुपये जातं ना, तर ते इंस्टाग्राम, फेसबुक त्याच्यासाठी खर्च करतं. ॲक्च्युली शंभर रुपयामध्ये एटी फाय रुपीजच आपल्याला मिळतात आणि जे पंधरा रुपये आहेत जी एस टी कापून जातं. मग पंधरा रुपयामध्ये सॉरी एटी फाय रुपीजमध्ये आपल्याला एक लीड्स कमीत कमी दहा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपयाला जर पडला ना, तर आपल्याला त्याचा जास्त फायदा होतो आणि ते कुठेतरी आपल्याला त्याचं कामाला येतं.
तर अशाच प्रकारे आपण शंभर रुपये दररोज भरत राहिले तर कमीत कमी सात ते आठ लीड्स आपल्याकडे, म्हणजे जे लीड्स म्हणजे जे लोक आहेत ते आपल्याकडे येतात आणि ते लोक आल्याच्या नंतर मग त्यांना जे काय आपल्या बिझनेसची माहिती आहे, बिझनेसची माहिती द्यायची. त्यांना जर आपल्या बिझनेसची माहिती आवडली, आपण जो बोलतोय ते त्यांना पटलं तर मग ती आपल्याकडं कंटिन्यू करतात. आपलं जे काही प्रोडक्ट आहे ते सेल घेतात ते, किंवा तुमचं रिअल इस्टेटचं आहे, तुमचं अजून काही बिझनेस मार्केटिंग आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीचा ते विचार करूनच ते घेत असतात. तर मग मित्रांनो यालाच म्हणतात डिजिटल मार्केटिंग. आता गुगल झालं, एस सी ओ झालं, तर एस सी ओचा पार्ट कसा आहे गुगलचा, की आपण जर गुगलला एस सी ओ केला तर तो एस सी ओ फर्स्ट पेजला घेऊन येण्यापर्यंतचं ते गुगल काम करतं, त्याला म्हणतात एस सी ओ. म्हणजे आपण जर एस सी ओ जो असतो एक मेन पार्ट असतो, तर मेन पार्ट जर आपण जर तिथे हे केला ना, त्या गुगलला आपण सर्च इंजिन असतं ते जर केलं तर मग त्यांनी काय होतं की जे आपले ॲडव्हर्टाईज आहे, जे आपले प्रोडक्ट आहे, जे आपण तिथं गुगलला ॲड लावलेले आहेत ती आपल्याला फर्स्ट पेजला आपल्या एरियामध्ये दिसते. त्याला म्हणतात search engine Google my business register आणि जे काही गुगलचा एस सी ओ. तर अशाच प्रकारे गुगल काम करत असतं. जेव्हा जेव्हा आपण आपल्या नियर बाय सर्च करत असतो तेव्हा तेव्हा त्यांना ते आपले जे अकाउंट आहे ते त्यांना दिसतं आणि ते दिसल्याच्या नंतर मग ते लोक आपल्याकडे येतात, इन्क्वायरी करतात आणि त्यांना हवं ती गोष्ट ती खरेदी करतात. तसंच इंस्टाग्राम फेसबुकचा पण आहे, जी लोक आपण टार्गेट करतो स्पॉन्सर ॲडमध्ये शंभर रुपयामध्ये त्या लोकांपर्यंत ही ॲडव्हर्टाईज घेऊन जातं आणि तीच लोक आपल्याकडे कन्वर्ट होतात. तर त्याला मग आपण सोशल मीडियाचा डिजिटल मार्केटिंग बेस म्हणत असतो. पण आता तुम्ही म्हणाल की हा ठीक आहे, आपण डिजिटल मार्केटिंग केलं, मग ते स्पॉन्सर ॲड केली, मग आमच्याकडे लोकच आली नाही. पण त्याच्यासाठी एक कारण असतं मित्रांनो. का मी चार वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगते, ज्या वेळेस आपलं ग्राफिक चांगलं असेल ना तर त्यावेळेस आपल्याला रिझल्ट शंभर टक्के मिळतो. पण जर तुमचं ग्राफिक चांगलं नसेल, त्याच्यावरती काहीतरी वेगळाच कंटेंट लिहिलेला असेल आणि तुम्ही काहीतरी वेगळंच करताय तर तसं नाही. बघा, लोकांना काय पाहिजे असतं, फ्रीमध्ये पाहिजे असतं. लोकांना काय पाहिजे असतं, ऑफर पाहिजे असते. मग आता जर आपण तर आता जे काही प्रोडक्ट आहे ते तर फ्री देऊ शकत नाही कोणाला, मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्याच्यासाठी जे काही आपलं बेस्ट ऑफर आहे किंवा मग आपण किती डिस्काउंट देतो त्यांना, जी काही गोष्ट आपण सेल करतो किती पण स्वतःला मार्जिन ठेवून सेल करतो, तर ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं ना तर आपल्याला कुठेच डिजिटल मार्केटिंगला प्रॉब्लेम येणार नाही ना लोक यायला प्रॉब्लेम होणार. आता मी जेव्हा क्लास घेते ना तर तेव्हा माझ्याकडच्या स्टुडंटचं काय होतं माहिती आहे का, ते लोक काय करतात, ॲड रन करतात, ॲड चांगले रन करायला येते, त्याच्याविषयी काहीच नाही, पण जे मेन ग्राफिक आहे ना, ग्राफिक फसतात ते लोक.
कारण ते काय करतात, कुठेतरी गुगलला जा, तिथून सर्च कर, तिथून डाउनलोड कर आणि इकडे आपल्या अकाउंटला टाक. मग तिथे काय होतं, फेसबुक ट्रॅक करतं आणि ट्रॅक केल्याच्या नंतर ते आपलं कुठंतरी मग त्याचं ॲड अकाउंट रिजेक्ट म्हणून नाव येतं आपल्या पाहिजे. त्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे आणि ते कसं आपल्याला ते करता येईल, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. जेव्हा आपण ग्राफिक बनवू तेव्हा आपण कॅनवावरती जाऊन फेसबुक पोस्ट असं नाव तिकडे सर्च करायचं, तिकडे क्रिएट ब्लँक म्हणून एक नाव येतं, त्याच्यावरती जर आपण क्लिक केलं ना तर आपण तिकडे मग प्लसच्या चिन्हावरती क्लिक केल्याच्या नंतर तिकडे आतमध्ये चौरस box, tags, gallery, animals, anime animation एवढे सगळे एडिटिंगचे प्रकार त्याच्यामध्ये येतात. मग त्याच्यामधलं आवडेल ते फंक्शन आपण घ्यायचं आणि त्याच्यानुसार आपण आपल्या बिझनेसची एडिटिंग करायची. पण एडिटिंग जी ग्राफिक बनवताना त्याच्यामध्ये कंटेंट हा खूप महत्त्वाचा आहे. कंटेंटच आपण चांगला पाहिजे. मग बेस्ट ऑफर, एक गुड सर्व्हिस, डिस्काउंट ऑफर, तर ह्या सगळ्या जर गोष्टी टाकल्या ना मित्रांनो तर त्यांना कुठेतरी आपल्यावरती ट्रस्ट बसतो आणि मग ते लोक आपल्याकडे येतात आणि ती ॲडव्हर्टाईज आपल्याकडे स्वस्त पडते. पण ज्या वेळेस आपण टाकत असतो की खूप हायफाय आपले रेट टाकत असतो, काही लोक काय करतात रेट टाकतात. ज्या वेळेस तुम्ही जर कधीच चुकी अशी करू नका, ग्राफिकवरती रेट कधीच नाही टाकायचं. रेट टाकले की ते ॲडव्हर्टाईज फसली. कारण सांगा, आपल्याला लोक अशी लोक काय आहेत की ज्यांना नसतं घ्यायचं ती इन्क्वायरी करतात, ज्यांना घ्यायचं ती इन्क्वायरी करतात. मग आता मला सांगा, आपण जर त्याच्यावरती ग्राफिक टा पैसे टाकले आणि पैशावरतीच जर ते म्हणाले नाही नाही यांचा भाव खूप आहे, आणि जर आपल्याकडे आल्याच्या नंतर आपण त्यांना कसं प्रेमाने घोळवायचं, आपल्याकडं कसं आकर्षित करायचं, त्यांनी आपल्याकडे कसं आपल्या बोलण्यावरती कसं ट्रस्ट केला पाहिजे, ते आपण ज्यावेळेस ते लोक येतात त्यावेळेस आपण त्यांना सांगू शकतो. पण जर आपण आधीच जर त्याच्यावरती प्राइस टाकून ते यायच्या अगोदरच त्यांना पळून लावलं तर मग त्याचा काहीही उपयोग नाही. आपण किती ग्राफिक चांगलं बनवा, किती त्याला लाली पावडर लावा, शायनिंग करा, काय करायचे ते करा, पण ते ग्राफिक फसणार म्हणजे फसणार. तर हाच सगळा प्रकार आहे डिजिटल मार्केटिंगचा. डिजिटल मार्केटिंग या असं वर्तुळ राऊंडमध्ये ते कंटिन्यू काम करत राहतं, चोवीस तास ॲडव्हर्टाईज दाखवत राहतं लोकांना. आता एकदा ॲड दाखवेल, दोनदा दाखवेल, तीनदा दाखवेल, चारदा दाखवेल, ते त्या लोकांना मजबूर करतं आपल्याकडे येण्यासाठी. ते लोक कसे येतील याच्यावरती ते कंटिन्यू काम करत राहतं. आणि आपण काय करतो की त्या आलेल्या लोकांना आपल्याकडे कुठंतरी कन्व्हर्जन्स करण्याचा प्रयत्न करतो. तर ह्या सगळ्या मित्रांनो गोष्टी आहे डिजिटल मार्केटिंगच्या. जर तुमचा काही बिझनेस असेल आणि तुम्हाला काही डिजिटल मार्केटिंग करायचं असेल, तुम्हाला सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म तुम्हाला सापडत नसेल किंवा समजत नसेल तर काही हरकत नाही, टेन्शन घेऊ नका, मी आहे ना. तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती मला नक्की कॉन्टॅक्ट करा, आमच्या टीमला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सगळे डिटेल्स सांगितले जाईल. तुमचा बिझनेस कोणताही असो, टेन्शन घ्यायचं नाही, अगदी झोपेतही पैसा येईल अशाच पद्धतीने आपण बिझनेस करायचा. बिलकुल म्हणजे कुठलाही, आता मी डिजिटल केलं माझे पैसे वायाला जाईल, मी कोणाला तरी दिले, पंधरा वीस हजार पॅकेज द्यायची काहीही गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने स्वतःचं मार्केटिंग स्वतःच करायला शिकाल. चला मित्रांनो, मी स्वतः डिजिटल मार्केटिंग शिकवते तुम्हाला. गुगलचं एस सी ओ पासून Instagram, Facebook, graphic, reels editing, video editing, तुम्हाला जे पाहिजे ना, जे शिकायचे ना, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, नक्की सक्सेस होणार. कारण मला माहित आहे ना, माझे स्टुडंट आहेत ना, ते नक्कीच शिकल्याशिवाय आणि स्वतःचं काम केल्याशिवाय, स्वतःचं मार्केटिंग केल्याशिवाय ते पुढे जाऊच शकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.